सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयीसुविधांनी सुसज्ज, संपूर्ण वातानुकूलित गाडी अर्थात एसीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, 9860590279 आणि 9359936960.
Preview.
Miraj एमआयडीसीमध्ये मध्यरात्री एकाला भोसकून संपवलं, आरोपी फरार, परिसरात खळबळ. मिरज एमआयडीसीतील सह्याद्री स्टार्च कंपनीच्या मागील शिवशक्ती नगर भागात मध्यरात्री चाकूने भोसकून एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. श्रवणेशनाथ महावीर चौगुले, वयवर्ष 29, राहणार भोसे, तालुका मिरज असे मयताचे नाव असून खून करून मारेकरी फरार झाले आहेत. खुनाचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेला आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आणि त्यांच्या पथकाकडून पुढील तपास सुरू आहे. मृत श्रवणेशनाथ महावीर चौगुले यांचे कुकटोळीपासून 4 किलोमीटर अंतरावरील बंडगरवाडी येथे घर होते. ते रविवार 18 मे रोजी सायंकाळी घरातून बाहेर पडले होते. रात्री उशिरापर्यंत ते परत आले नाहीत. घरातील सदस्यांनी त्यांची शोधाशोध केली, मात्र ते मिळून आले नाहीत.